बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवला तालुक्यातल्या एका मोटरसायकल चोरीची. येवला तालुक्यात मोटरसायकल चोरट्यांनी सुळसुळाट घातला असून येवला तालुक्यातील पुरणगाव येथे प्रांजल पैठणी समोरून स्प्लेंडर मोटरसायकल चोरतानाचं दृश्य CCTVमध्ये कैद झालं आहे. मध्यरात्रीच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी प्रांजल पैठणीसमोर लावलेली स्प्लेंडर मोटरसायकल लॉक तोडून चोरून नेली आहे. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली असून पोलीस या CCTVच्या आधारे आता चोरट्यांचा शोध घेत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.